नाही, मला असं वाटतं की खासदारकी असेल, आमदारकी असेल, ह्या सर्व निवडणुका ह्या महायुती म्हणून आम्ही लढलोय. हा सुद्धा निर्णय महायुती म्हणून होतो याचा आनंदच आहे. परंतु महायुती होताना ती सन्मानपूर्वक व्हायला हवी. आमचे जे सीट्स आहेत त्यांना संधी मिळायला हवी आणि महायुती होताना सर्वांना सामावून घेतलं जाईल याची काळजी घ्यावी लागेल. परंतु मला खात्री आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेब ही सर्व काळजी घेतील. मुळात कोण किती जागांवर आग्रही यापेक्षा कोण कुठल्या जागेवर निवडून येऊ शकतं याचा निकष महत्वाचा आहे. कारण जर महायुती म्हणून लढायचं असेल तर विजय हा पक्का असला पाहिजे आणि त्यासाठी उगीच एवढ्याच जागा द्या, तेवढ्याच जागा द्या आग्रह धरून चालणार नाही. शिवसेनेची ताकद नाशिकमध्ये प्रचंड वाढली आहे. येणाऱ्या नगरपालिकांच्या रिझल्टमध्ये ते आपल्याला दिसेल. त्यामुळे वेगळं काहीच सांगण्याची आवश्यकता नाही. शिवसेनेचे कॅन्डिडेट हे निकषावर अवलंबून आहे, निवडून येणारे कॅन्डिडेट आहे. त्यामुळे कोणी काही आग्रह केला तरी सन्मानपूर्वक युती झाली तरच आम्हाला ती मान्य असेल. नाही, मुळात हा सगळा विषय आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर सोपवणार आहोत. नाशिकचा पूर्ण अहवाल मी स्वतः नागपूरला जाऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आहे आणि मला खात्री आहे की त्या अहवालाचा निश्चितपणे पॉझिटिव्हली विचार होईल.
NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.